कुठे हा तेव्हाही त्यांनी प्रश्न विचारला आम्ही विचारला काँग्रेसने विचारला महाराष्ट्रात राष्ट्रवादी काँग्रेसने विचारला इतकंच काय संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांचे नातू ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी सुद्धा हा प्रश्न विचारला ते कोर्टात गेले जेव्हा एखाद्या राज्यातले सर्व पक्ष एकत्र येऊन हा प्रश्न विचारतात तेव्हा त्या प्रश्नाचं ते गांभीर्य समजून घेतलं पाहिजे मतं गेली कुठे महाराष्ट्रातली हा प्रश्न आजही कायम आहे आठ महिन्यानंतर भले देवेंद्र फडणवीस किंवा त्यांच्याबरोबरच्या त्यांच्या टोळीतले लोक जनतेने आम्हाला कौल दिला वगैरे सांगत असले तर ते खोटं बोलत आहेत जनतेने ह्यांना कौल दिला नाही आणि मतं चोरली जो मुद्दा राहुल गांधीने राष्ट्रीय पातळीवर घेतलेला हा मुद्दा आता आंतरराष्ट्रीय स्तरावर गेला की नरेंद्र मोदी भारतासारख्या महान देशामध्ये मतं चोरी करून सत्तेवरती आलेला आलेले आहेत म्हणजे लिबियामध्ये जे गडाफी करत होता किंवा युगांडामध्ये इदी आमीन करत होता त्यानंतर सद्दा हुसेन इराकमध्ये करत होता सिरियामध्ये अफगाणिस्तानमध्ये आणि रशियात पुतीन ज्या पद्धतीनं निवडणुका जिंकत आले पाकिस्तानमधले लष्करशहा प्रकारे निवडणुका जिंकतात त्याच पद्धतीनं नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनी या देशामध्ये निवडणुका जिंकल्या त्यात राज्याच्या निवडणुकासुद्धा आहेत आणि शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे असतील प्रमुख राज ठाक था, राज ठाकरे असतील त्यांनी महाराष्ट्रात आणि राष्ट्रीय स्तरावरती आत्ता बिहारमध्ये जी यात्रा सुरू आहे मतचोरीविरुद्ध ती राहुल गांधी तेजस्वी यादव त्यांनी हा मुद्दा लोकांच्या घराघरापर्यंत पोहोचवलेला आहे महाराष्ट्रातली मतं गेली कुठे हा प्रश्न जो आहे हा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे तो आम्ही बोलावलं ना जावेद मियादात हे स्वतः बाळासाहेब देवेंद्र फडणवीस हे अर्धवट ज्ञानी आहेत मुळात संपूर्ण भाजपात हा अर्धवट ज्ञानी आहे त्यांचा सुद्धा मेंदू नाही भाजप काही लोकांच्या गुडघ्यात मेंदू असतो तो सुद्धा नाही त्यांनी मी तयार केलेला ठाकरे चित्रपट पाहायला पाहिजे त्यांनी बाळासाहेब ठाकरे माननीय हृदय सम्राट यांच्या त्या काळातल्या मुलाखती समजून घ्यायला पाहिजे ते पुस्तक जे आहे एकवचनी त्यात बाळासाहेबांनी भूमिका स्पष्ट मांडलेली आहे दिले। दिलीप व्यंग सरकर क्रिकेटपटू दिलीप व्यंग हे जावेद मियादादला घेऊन अचानक मातोश्रीवर आले आणि जावेद मियादाद का आले होते बाळासाहेबांना विनंती करण्यासाठी आले होते काय विनंती करायला आले होते की भारत पाकिस्तान क्रिकेट मॅचेसला विरोध करू नका पुन्हा मॅचेस सुरू करा बाळासाहेबांनी तोंडावर काय सांगितलं काय सांगितलं दहशतवाद आणि क्रिकेट एकत्र एक चालणार नाही टेररिझम अँड क्रिकेट हे एक एकत्र चालणार नाही जोपर्यंत काश्मीरमध्ये पाकिस्तानचा रक्तपात जो सुरू आहे सुरू तो थांबत नाही तोपर्यंत मी भारत पाकिस्तान क्रिकेटला परवानगी देणार नाही मिस्टर फडणवीस तुमच्या नरेंद्र मोदी सारखं शेपूट नाही घातलं बाळासाहेबांनी प्रेसिडेंट ट्रम्प समोर किंवा पाकिस्तान समोर किंवा चीन समोर हां ऑपरेशन सिंधूच्या वेळेला काय म्हणाले मोदीजी रक्त आणि पाणी एकत्र चालणार नाही म्हणा नाही आणि आता क्रिकेट चालतंय बाळासाहेबांनी तोंडाला सांगितले मी आद्यातला चाय पियावर निघल जाओ तू या घरात पाहुणा म्हणून आला आहेस आज चहा प्यायचा बरं का आणि निघून जायचं हे तुम्ही दिलीप एमसेरकरने विचारू शकता काय झालं ते देवेंद्र दे फडणवीस हे खरोखर राष्ट्रभक्त आणि हिंदुत्ववादी वगैरे असतील आणि महाराष्ट्रातल्या ज्या महिलांनी आपलं कुंकू पुसलं त्या कुंकुवाची त्यांना कदर असेल तर ते अशी विधानं करणार नाहीत जावेद मियादात जावेद मियातात अरे सोड ना आताच बोला हो आरसा आहे तुम्ही आरशाची फॅक्टरी काढली आहे ना बेल्जियमला जाऊन बेल्जियमला चांगले आरसे मिळतात आरशाची फॅक्टरी त्यांची आहे ना भाजपलांची पहा नागडे दिसाल तुम्ही त्याच्यामध्ये त्यांचा आरसा आहे पहा तुम्ही नागडे दिसाल नागडे पहाल काय सांगताय तुम्ही पाकिस्तान बरोबर क्रिकेटला तुमचा पाठिंबा आहे का एवढं सांगा होई की नाही हे फालतू जावेद मिदो वासिम अक्रम विक्रम बोलू नका शेपूट घातल्या भारतीय जनता पक्षाने पाकड्यांसमोर हो, पैशासाठी हे काय तुम्ही कोणाची तरफदारी करताय देवेंद्र फडणवीस हा कोणाच्या लाडक्या बहिणींना काल काहीतरी राख्या बांधून घेतल्या ज्यांनी सव्वीस महिलांनी कुंकू पुत तुमच्या लाडक्या बहिणी नाहीत बेलगाव भारतीय जनता पक्ष म्हणजे खोटेपणाची फॅक्टरी आहे जावेद म्यादातचा विषय किती वर्ष काढताय आहे बोला हो पंडित नेहरू काढतायत साठ वर्षापासून जावेद म्यादाच काढतायत चाळीस वर्षापासून स्वतःचं बोला स्वतः तुम्ही उघडे नागडे पडलेले आहेत ते पहा नक्कीच आहे आप आपल्या मतदारसंघामध्ये बोगस लाडके भाऊ लाडक्या बहिणींना पैसे वाटप करून त्यांनी मतं विकत घेतले त्याला हा सुद्धा गुन्हा मतचोरीमध्येच जातो हा जो गुन्हा आहे लाडक्या बहिणींना गोगस लाडक्या भावांना लाडक्या आजोबांना बहिणींचे पैसे दोनची मतं विकत घेतली हा गुन्हा सुद्धा मतचोरीमध्येच मोडला जातो मिस्टर फडणवीस मिस्टर विंदे आणि मिस्टर अजित पवार ठीक आहे आहे ठीक असं त्यांच्यावर आक्षेप कोणी घेतला मटन खाण्याचा टीका केली करू टीका करायला काय यानं टीका करण्याशिवाय येतं काय या महाराष्ट्रामध्ये मटन खायला बंदी आहे का हा तर महाराष्ट्राचा मराठा धर्म जो आहे तो नष्ट केलाय का कोणी तसं असेल तर कोणी काय खावं हे तुम्ही ठरू शकत नाही खावं नाडणवीसांना सांगा तुम्ही चोरून काय खाता ते मला माहिती आहे फडणवीस काय शाकाहारी आहेत का आम्हाला माहित नाही फडणवीस काय का खातात कशाला खाण्यापिण्यावर जात आहे खाण्यावर जा स्वतः काय खाताय मटन चिकन का माग झाली आहे मार्केटला आम्ही खातो म्हणून नाही जे कालपर्यंत खात नव्हते तेच जाऊन रांग लावून घेत आहेत तिथे बोला हिंदी आहे का झाला विषय तो बोला अध्यात्माचा विषय आहे काही लोक अध्यात्मामध्ये काही गुंडा आणि माफिया शिरलेले आहेत बरं काही महाराष्ट्राची परंपरा नाही जो प्रकार बाळासाहेब थोरांच्या बाबतीत थोरांच्या बाबतीत घडलाय त्याचा धिक्कार करावा थोडा थोडा याचा धिक्कार राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी केला पाहिजे याचा अरे सोडून द्याव कोण हे गुंड अध्यात्मा अध्यात्म श्वेताज्ञान अशी भाषा करतात काय त्याचे प्रश्न विचारताय राज ठाकरेजीने मुद्दा पहिले बी उठाया जे चुनाव के नतीजे आहेत हे वोट चोरी का मुद्दा महाराष्ट्रामध्ये आठ महिने लोग उसके ऊपर सवाल जवाब कर रहे हैं उद्धव ठाकरे जी ने यह मुद्दा उठाया राज ठाकरे जी ने उठाया शरद पवार साहब ने उठाया कांग्रेस ने उठाया देवेंद्र फडणवीस की सरकार इस प्रकार के होट चोरी से ही सत्ता में आई है हमारे होट कहाँ गए ये सवाल राज ठाकरे ने पूछे थे पूछा था ये सवाल हमने भी पूछा कि हमने हमको जो होट लोगों ने डाल दिए हैं लोग कहते हैं वो होट कहाँ चोरी हो गए अब ये चोरी का मुद्दा राहुल गांधी जी ने राष्ट्रीय स्तर पर उठाया है और अंतर्राष्ट्रीय अंतरराष्ट्रीय स्तर पर जा रहे है किस तरह से नरेंद्र मोदी अमित शाह लोकतंत्र की हत्या करके सत्ता पर बैठे जैसे लिबिया में हो गया इराक में होता है सीरिया में होता है अफगानिस्तान में होता है युगान्ट में ने किया उसी तरह से उसी तरह से नरेंद्र मोदी अमित शाह हिंदुस्तान में होट चोरी लोकतंत्र की हत्या करके